वैजापूर तालुक्यातील माजी सैनिक पत्नी कमल खरात नामक वयोवृद्ध महिलेने आज जिल्हाधिकारी कार्यालयात अंगावर ज्वलनशील पदार्थ ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला आहे.
जमिनीचा ताबा मिळवण्यासाठी मागील अठ्ठावीस वर्ष पायपीट केली, अनेक ठिकाणी निवेदन दिले, तहसीलदारपासून जिल्हाधिकारी यांच्यापर्यंत कोणीच दाद देत नसल्याने शेवटी आज स्वतः अंत करण्याचा प्रयत्न या महिलेने केलाय. वेळीच पोलिसांच्या हस्तक्षेपाने महिलेचे प्राण वाचले. मात्र मागील अठ्ठावीस वर्षांपासून मी जमिनीच्या ताब्यासाठी संघर्ष करत असून माझा मुलगा गेला, माझा पती गेला, मुलीचेही लग्न राहिले असा टाहो यावेळी या महिलेने फोडला होता.
या माणसाने मला लुटलं, त्या माणसाने हात धरले.
कलेक्टर बी ऐकत नाहीये.
हा, ती पागल टोळकी, तुला कोणा पोलीस केला तिला कुत्रीला?
कलेक्टर म्हणजे आपल्या मनमानी चालवली आजपर्यंत माझं. हा
माझं डोकं भीतीला मारतीये. याचा काही वयाच्या आत भीती आहे का? मी बसूनच आले हो, अठ्ठावीस वर्षापासून बसती मी. ना कलेक्टरला जाग येत, ना मंडळ अधिकाऱ्याला जाग येत. हा, माझी शेती शासनाने दिली. हे ती माझी कागदपत्राची फाईल.
आई, काय काय विषय काय होता?
ते माझे कागदपत्र आहे.
काय विषय तुमचा? काय मागण्या आहे? काय मागणी काय?
नाही नाही, एक मिनिट.
मला माझी जमीन ताब्यात द्यावं.
कशासाठी कशासाठी
ते कागदपत्र आमचे, एक मिनिट सर, कागदपत्र लेकर घ्या. उन्होंने कागदपत्र नाही मॅडम, हाय करतो मी. तुम्ही इकडे व्हा तुम्ही.
ऐका हो काका,
नाही, आमचे कागदपत्र तर जाऊ शकतात ते.
अहो, त्याच्यात माझ्या पतीचा फोटो आहे, मिलिटरीची मेडल आहे त्या थैलीत, तो पोलीसवाला घेऊन गेला.
काय ते तुमचं बघू आपण, ती पण आणून द्यायला सगळं बघू.
काय बघता सर?
तुमचं कशासाठी कशासाठी हे टोकाचं पाऊल उचलताय तुम्ही?
मी मला सांग
काय झालं?
साहेब, मी मी माझ्या शेतीचा ताबा मिळावा म्हणून हे रॉकेल घेत होते, कारण अठ्ठावीस वर्षापासून उपोषण करते, रॉकेल घेते. या शासनाला जाग येत नाहीये. हे शासन आहे का? आज माझा मुलगा गेला, माझा नवरा ते शेतासाठी गेला, माझ्या मुलीचं लग्न राहिलं हो साहेब. पाच लाख रुपये माझ्या वकिलाकडे गेले कोर्टात. माझी मुलगी लग्नाची बसली घरामध्ये.
काय काय प्रकार आहे शेतीचा तुमच्या?
माझं शेती नावावर हे सगळे. माझ्या मालकाने देशाची अठरा वर्ष सर्व्हिस केली, त्यांना मेडल मिळाले, त्यांना शेती मिळाली आणि या शेतीच्या कटकटात त्यांचं निधन झालं आणि ती माझ्या नावावर झाली शेती.
अहो, रास्ता नाही, आज चोवीस पंचवीस वर्ष झाले, काय रास्ता मागायचं
माझा मुलगा बी गेला.
पण तुम्ही कागदपत्र हो त्यांना कलेक्टर दाखवा तुम्ही, कलेक्टर दाखवा या तुम्ही.
तुम्हाला? काय दाखवायचं? कलेक्टर दाखवतो आम्ही. तुम्हाला तुम्ही तुम्हाला काय दाखवायचं?
आम्हाला काय दाखवायची आवश्यकता नाही.
काढायसारखे मला इतक्या दिवस नाही विचारला. मी भर पावसात उपोषणाला बसले, मुसळधार पाऊस होता पंधरा ऑगस्टला, तेव्हा नाही आले हे सगळ्या.
इथं पक्ष आश्वासनच्या अलावा काही करत नाही.
आता आता तुम्हाला जिल्हाधिकाऱ्यांशी भेट घालून दिली तर तुम्ही त्यांच्याशी चर्चा करणार आहात का?